विकासाला कुणाचाच विरोध नाही, मात्र विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या भविष्यावर गदा आणणारे निर्णय घेतले जात असतील तर त्यावर प्रश्न विचारणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला शक्तिपीठ महामार्ग सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग अशा बारा जिल्ह्यांना जोडणारा हा महामार्ग वास्तवात सध्या अस्तित्वात असलेल्या रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाच्या अगदी समांतर जाणारा आहे. अंतर काही ठिकाणी दोन किलोमीटर तर काही ठिकाणी तीस किलोमीटरपर्यंत आहे. म्हणजेच जिथे आधीच महामार्ग आहे तिथेच पुन्हा हजारो कोटी रुपये खर्चून नवा महामार्ग का? यात दाखवलेली बहुतांश शक्तिपीठं सध्या अस्तित्वात असलेल्या रस्त्यालगतच आहेत आणि कोणत्याही ठिकाणी वाहतुकीची कोंडी नाही. शिवाय भविष्यातील तीस वर्षांचा विचार करता सध्याच्या रस्त्यांचे सहा किंवा आठ पदरी रुंदीकरण करणं सहज शक्य आहे. महत्त्वाचं म्हणजे सध्या अस्तित्वात असलेल्या महामार्गावर दैनंदिन चाळीस लाख रुपयांचे टोल संकलन अपेक्षित असताना प्रत्यक्षात फक्त अकरा लाख रुपयांचाच टोल जमा होतोय. म्हणजेच तो महामार्ग आधीच तोट्यात चाललाय. मग राज्य सरकार शहाऐंशी हजार कोटींचा नवा बोजा सामान्य जनतेच्या डोक्यावर का टाकतोय? विशेष म्हणजे कोल्हापूर आणि सांगली हे दरवर्षी महापुराच्या विळख्यात अडकणारे जिल्हे. अलमट्टी धरण, रस्त्यांचं आणि पुलांचा भराव यामुळे पाण्याचा निचरा होत नाही. नदीपात्रात साचलेली माती, गाळ आणि वाळू यामुळे शेतीच्या जमिनीत पाण्याची धारण क्षमता कमी झाली आहे. परिणामी गेल्या वीस वर्षात चाळीस हजार एकर जमीन क्षारपड झाली आहे. आता जर नव्या महामार्गासाठी वारणा, पंचगंगा, कृष्णा, वेदगंगा यासारख्या नद्यांवर मोठमोठे भराव टाकले गेले तर पूरपरिस्थिती अधिकच बिकट होणार हे निश्चित. यामध्ये दानोळी ते समडोळी सत्तर फूट उंचीचा सात किलोमीटरचा भराव, नृसिंहवाडी ते नांदणी सत्तर फूट उंच सात किमी भराव, माणगाव ते पट्टणकोडोली चार किलोमीटरचा पंधरा ते साठ फूट भराव, कोल्हापूर ज्योतिबा मार्गावर चौदा किलोमीटर अंतरात अनेक पूल आणि भराव. असे भराव पूरबाधित क्षेत्रांमध्ये टाकणं म्हणजे आपत्तीला आमंत्रण देणं. हे साखर कारखानदारीचे जिल्हे, मात्र भूजल पातळी घटली, क्षारपड जमीन वाढली तर साखर उत्पादन आणि संबंधित उद्योग धोक्यात येणार. हे संपूर्ण अर्थकारण दूरगामी परिणाम करणारं ठरेल. गोव्याला जाण्यासाठी सांगली कोल्हापूर मार्गे आधीच सात रस्ते, चार राष्ट्रीय आणि तीन राज्य महामार्ग अस्तित्वात आहेत. अशा स्थितीत आठवा महामार्ग कोणाच्या फायद्यासाठी, हा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय.
जर खरोखरच मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातील दुष्काळ संपवण्याची इच्छा असेल तर हेच शहाऐंशी हजार कोटी दुष्काळी भागातील सिंचन, जलसंधारण आणि जलव्यवस्थापन प्रकल्पात गुंतवावेत. त्यातून फक्त हेतू नाही तर नियोजनही स्वच्छ असल्याचं चित्र उभं राहील. नाहीतर या महामार्गाच्या नावाखाली पन्नास हजार कोटींचा ढपला पडणार असून त्याचे परिणाम फडणवीस सरकारच्या काळातच स्पष्ट होतील.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.